केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील हनुमान मंदिर ते पैठण रोडपर्यंत सार्वजनिक शेतीसाठी असलेला बैलगाडी रस्ता प्रशासनाने चालू करून द्यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा शहागड येथील शेतकरी तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अल्पसंख्याक उपाध्यक्ष शोहेब सय्यद यांनी अंबडच्या तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात दिला होता. गट नंबर बावीस मधील एक्क्याऐंशी आर शेती जमीन असून सतीश भोसले, जगन्नाथ कदम, इनामी जमीनदार मारुती ढवळे या शेतकऱ्यांनी सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केल्याने शेतीसाठी रस्ता नाही. अंबडचे तहसीलदार यांनी तक्रारकर्ते शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु अद्यापपर्यंत शेत रस्त्यावर अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण काढले नाही. तर मंडळ अधिकारी, तलाठी, भूमी अभिलेखाचे अधिकाऱ्यांनी वेळकाढूपणा करून रस्ता खुला करण्याची कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे वीस फेब्रुवारी मंगळवारी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात आले आहे. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असून शेतकरी शोहेब सय्यद सह निसार कुरेशी, संतोष जाधव, इम्रान पठाण, राजू छल्लारे, अशोक बोधे, सुभाष उंबरे, प्रकाश गोजरे आदी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.